राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आजपर्यंत तुम्ही अनेक प्रकारचे भजे खाल्ले असतील, जसं की बटाटा भजी, मिरचीची भजी, कोथिंबीर भजी, कांदा भजी. तसेच तुम्ही अळूच्या पानांचे अनेक पदार्थ खाल्ले असतील, जशी अळूवडी किंवा गुजराती फेमस अळूवडीचे पात्रे. त्याच प्र तसेच मी आज एक त्याचीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे अळूच्या पानांचे भजे. आणि ते भजे एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारे बनवता येतात. तर आज मी ते एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारे अळूच्या पानांचे भजे बनवण्याची रेसिपी दाखवते आहे. खूप सोपी रेसिपी आहे, खूप जास्त साहित्य नाही आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये आता अर्धा चम्मच लाल चटणी, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच ओवा घेतले आहेत. ओवा छान हातावर या प्रकारे चोळून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. त्यानंतर चुटकीभर हिंग, चवीनुसार मीठ आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतली. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच टाकायचं, एकाच वेळेला खूप जास्त पाणी टाकलं तर गुठळ्या होतात, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं, यामुळे गुठळ्या होत नाही. तर आता मी हे छान थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं हे बॅटर तयार करून घेतलं. ज्या प्रकारे आपण भजींना बॅटर तयार करतो त्याच प्रकारे करून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडंसं हे पातळच हवं. तर आता याला झाकून मस्त दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ, ते फुलतं म्हणजे. तर आता दहा पंधरा मिनटं झाली आहेत, मस्त बॅटर असं मुरलं गेलं. आता यामध्ये मी एक चम्मच गरम तेल टाकून घेते. जे भजे तळण्यासाठी तेल तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी, तेच एक चम्मच तेल यामध्ये टाकून घेतलं. यामुळे भजे मस्त असे कुरकुरीत, हलके फुलके आणि मस्त असे फुलतात. तर चला तर मग आता भजे करून घेऊ. तर इथे मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याचे जे असे पीसेस करून घेतले. तर अळूच्या पानांना काही भागामध्ये चमकोरा म्हटलं जातं. तर आता हे जे अळूची पानं आहेत ती छान या पिठामध्ये घोळवायची आणि ज्या प्रकारे आपण आलू अळू आलूचे भजे काढतो त्या प्रकारे काढून घ्यायचे, म्हणजे बटाट्याची भजी काढतो त्याच प्रकारे. तर भजी तळताना गॅस हा मीडियमच ठेवायचा आणि तेल हा तेल व्यवस्थित तापलेलं हवं, तर भजी मस्त अशी पटकन फुलते. तर छान हे सर्व भजे मी या तेलामध्ये सोडून घेते आणि तुम्ही बघू शकता तर मस्त असे हे हलके फुलके भजे तयार होतात आणि मस्त असे टम्म फुगतात. तर मीडियम टू हाय फ्लेमवर मस्त हे कुरकुरीत असे हे भजे तळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही यामध्ये ना सोडा घातला ना काहीच, तरी भजे अगदी मस्त असे हलके फुलके आणि असे टम्म फुगले आहेत.
तर आता छान मस्त मंद आचेवर भजे मस्त मी असे कुरकुरीत तळून घेते. ते हे भजे चवीला खूप छान लागतात. तर आता मस्त हे भजे तळून झाले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेते. तर यातील तेल पूर्ण निथरवून हे मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि आता याच प्रकारे दुसऱ्या प्रकारचे मी भजे दाखवते. तर इथे तेच बॅटर आहे, त्यामध्ये इथे मी अळूची पानं घेतलीत, मस्त अशी बारीक कापून घेतली. छान आपण पालक वगैरे कापतो त्या प्रकारे मस्त बारीक कापून घ्यायची. आणि आता ही पानं मी या संपूर्ण जी बॅटर आहे बेसन पीठ त्यामध्ये टाकून घेते आणि छान हे मिक्स करून घेते. आता याची भजी करायचे. ज्या प्रकारे आपण कांदा भजी करतो त्याचे जसे उभे काप कापून घेतो त्याच प्रकारे हे भजी करायचे आहेत. तर मस्त असं मीडियम टू हाय फ्लेमवर हे भजे टाकून घ्यायचे. यामुळे ते भजे मस्त असे तळले जातात, तळाला जाऊन असे चिपकत नाही. तर मस्त असे हे भजे टाकून घेतले. आता मस्त उलटपालट करत छान सर्व बाजूंनी खरपूस असे हे भजे मंद तो मंद आचेवर छान असे तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे कुरकुरीत भजे तळून झाले आहेत, मस्त असे हलके फुलके आणि हे भजे देखील मस्त असे फुगलेले आहेत. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि याच प्रकारे अजून भजे तळून घेते. तर तयार आहेत मस्त अळूच्या पानाचे असे टम्म फुगलेले कुरकुरीत असे हे भजे. तर बघू शकतात मस्त असे टम्म फुगले आहेत, कुरकुरीत झाले आहेत, चवीला खूप छान लागतात. अगदी मस्त असे हे भजे तयार होतात. तर दोघेही भजे अगदी अप्रतिम तयार होतात. तुम्ही एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारचे भजे करू शकतात. चला तर मग या प्रकारे नक्की भजे करून बघा. आणि हो, चला माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.